काय काय असलं ते ह्यासाठी मला बोलवू नका.
हॅलो फ्रेंड्स, Ovi's Kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आमची आजी चिचवणीची रेसिपी करून दाखवणार आहे. लय भारी येते तिला, तर तिला त्यासाठी बोलवून घेतलं आहे ना काका? हा करते ना मग.
घेतलं
तर चिचवणीसाठी लागणारं साहित्य बघू सगळ्यात आधी.
आता काय लागतंय? मीठ, लसूण लागतोय, मीठ लागतंय, चटणी, मग गुळण चिचवणी कालवायचं. आता काय राहिलंय?
म्हण की
अगं कढी म्हणा लागतं त्याला, चिचवणी म्हणाय नाही, कढी म्हणते त्याला.
सांग की काय करणार आहे.
आता चिचवणी करायचं म्हणल्यावर कढीच करायची म्हणायचं, काय म्हणायचं दुसरं काय म्हणायचं त्यात?
तर आता हे चिंच भिजवलेला पिळून घ्यायचा ना.
हां पिळून घ्यायच्या, मग फोडणीला वाटायचं.
तर इथं चिचा भिजवल्यात आम्ही अर्धा तास झाला.
पिळून काढते स्वतः स्वतः सगळा.
तर या चिचा आपण पिळून काढू है ना ग?
मग काय? हां
का तू काढती का?
नाही बाबा, तो स्वतः सारा काढ. पिळ की चांगलं कालेव जरा चिचवणी पडत त्याचं समजा चुर काले होत्यात.
तर हे बघा, हे चिंचाचं पाणी असं चांगलं घट्ट करून घेतलंय भिजवून. सांग की का
काय सांगू आता, सांग मला.
चिचा भिजवल्या त्या,
बीज पिळ कर यंदा.
चिचा आम्हाला आकाने दिल्या त्या है ना काका,
हा दिलते.
झाडाच्या. हा घरच्या वर्षी तोडून ठेवते पोतभर का नाही,
आता काय करायचं? तू होत्या मला तर लय नाद होता खायचा म्हणते, तर
आणि मीठ लावून गोळा करून आम्हाला द्यायची, वर्षभर जायची आम्हाला है ना.
गोड लागतं.
तर हे बघा, असं चिचाचं पाणी चांगलं भिजवलंय.
तेल तापाय ठेव म्हणते की तुला, ठेव होईल बरे. ओतते तेल आता,
तेल होतं किती होतं सांग?
ओत की मी सांगते तुला. बस झालं.
दोन चमचे तेल ओतले है ना, सांग की अंदाजे.
हा हा होतंय दोन.
तर तेल चांगलं तापलं इथं. सगळ्यात आधी तेलात लसूण टाकू, लसूण चांगला तळून घ्यायचा.
हम्म लसूण चांगलं लाल होलं गोड लागतं.
चमचा
टाक हात लावून त्याला, तिकडच्या झाडा होईल.
बस,
बस झालं, बस झालं. चिचवणी कुठली आहे?
एक चमचा चटणी टाकली, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका है ना गा.
हा ओत आता, ओत ते, होत चिचवणी ओत.
काय टाकायचं हे काय आहे
हम्म
अजून
ओत की अजून पाणी ओतायचं.
थोडं होतं का?
खाचाल त्याला काय झालं? कुणाला खाऊ वाटत ते खायला. बस झालं ना, नग जिरे.
जिरे नाही टाकत का? तर मीठ टाका त्याच्यात आवश्यकतेनुसार.
हा बस झालं मीठ. पाणी लय होता ते उशीर सुद्धा आंबून राहायचं नाही म्हणलं काय
भाजी नव्हतं तर तू काय भाजी करायची
कवा
आधी?
काय खायचं तसलं काय बी काय बी असू दे असं खायचं.
काय खायचं? हा
कांदा खा, काय खा, आमटी कर कांद्याची, मला सगळं येतं, खाते तसलं. कांद्याची आमटी सुद्धा करून खाते मी, नुसत्या कांद्याची.
कांद्याची
हा
तर इथं कढीला चांगली उकळी आली, तर आपण गूळ टाकू.
आली की आता उकळी मस्त.
तर इथं एक वाटी गूळ घेतला.
लय टाकून लय होईल बघ की टाक बेतान काढ.
किती टाकायचा का? गोड करायचं का थोडं?
मनानं ते गोड होते ना तर काय टाक.
बघ, तीन चमचे गूळ टाकलाय.
बस झाला, लय होता.
आता ते इगरून द्यायचं. किती वेळ उकळायचं?
आता कशाला उकळायचं, थांब की जरा.
का झालं बाई.
झालं त्याचं काम. हम्म, हे काय त्याला गोळी करले कामच झालं.
कशासोबत खायचं?
आता भाकरी संग खायचं कसं? तिथे सगळ्या जेपऱ्या माझ्या उघड्या त्यात निघल्या त्या काय हसताय
असं होतं की पदर होतं की
होतं तरी इथलं सगळं पांढऱ्या शिपट केस दिसतात.
मग केस काय आता काळे येतं काय?
न दिसतात म्हणा.
कशा खायचं आका ही?
आता भाकरी करा की खावा काना काना दोन.
ही तरी आली कढीला.
होय बाया, चांगली आली तरी आली.
हा, इथं कढीला चांगली उकळी आली. तर इथं आपली चिंचेची कढी बनवून तयार झाली.
झाली आता खावा.
हो
करा भाकरी आणि खाती ठेवू कढी ती करा कढी बनवली आता खा भाकरी करून तुम्ही दुपार दुपारच्या.
व्हिडिओत बघ की. तर इथं आपली चिंचेची कढी बनवून तयार झाली.
हा खावा.
तर भाकरी सोबत खायची, गरम गरम भाकरी.
हा
नुसती प्यायला पण चांगली लागते है ना ग?
बस कर, आवडतो का एक तर तिला देते जणू की
तू प्यायची? व्हिडिओ दाखवायचे ग, तर पिती थोडं.
असं होय नाही बाबा
तर अशा प्रकारे आपली चिंचेची कढी बनवून तयार झाली आजीच्या हातनं. तर तुम्ही रेसिपी नक्की घरी करून बघा, खायला लय भारी लागते.
खावा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्ही जर आमच्या चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला का असं कर कर की लाईक करा.
हां काय करू? हां
चला तर परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर, बाय कर.
कर बाय.
<laughs>